डॉलर्स मी त्या मुलीच्या नावाने डोनेट करणार आहे.
डोनेट करणार.
त्या
त्याच्यामुळे त्या मेडिसिनचा कॉस्ट असताना आपल्याकडे दोनच ऑप्शन आहेत मेडिसिनला. एक रिस्डिप्लॅम मेडिसिन म्हणून आहे आणि एक स्पिनराझा इंजेक्शन आहे.
ते अजूनपर्यंत ट्रीटमेंट का नाही चालू आले? तर आता तुम्ही तो क्लिअर केलात, राईट, बरोबर ना?
हां. जो इंजेक्शन आहे ना, तो एक इंजेक्शन एटी सेवन लॅक्सचा आहे.
ओके. म्हणजे हा पूर्ण खर्च किती सांगितलेला?
पाच वर्षाचा कमीत कमी पाच करोड.
पाच वर्ष. म्हणजे जर तुम्हाला एवढी अमाऊंट भेटली तर हा आजार होऊ शकतो.
नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, तर ही व्हिडिओ कुठलाही मोठा असा इंट्रो देत नाही आम्ही, किंवा कुठल्याही प्रकारचे कॉमेडी व्हिडिओ किंवा कुठं फिरायला चाललोय किंवा कुठल्याही
इंट्रो हां, फिरायला जायच्या व्हिडिओ नाही, ही एक मदतीची व्हिडिओ आहे
मदत घेण्यासाठी तुमच्याकडून आम्हाला मदत भेटेल. त्या एक छोट्याशा मुलगी आहे, छोटीशी मुलगी आहे, जिचं नाव आहे जेनिशा, जेनिशा प्रथमेश पाटील.
मुलीला,
ही मुलगी उरणमध्ये बोकरविडा गावामध्ये आहे.
आपल्या उरणमधलीच आहे,
तिला S M A type three हा आजार झालेला आहे.
आजार झालेला आहे.
तर तिला लागणारी जी रक्कम आहे ती पाच करोड रुपये आणि तिचा महिन्याचा खर्च आहे मला वाटते पाच ते सहा लाख रुपये असे तिला महिन्याला लागतात.
पाच ते सहा लाख रुपये.
तर ही व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्याकडून मदत भेटेल आम्हाला, आणि त्या आम्हाला नाही त्या मुलीला, त्यासाठीच आम्ही ही व्हिडिओ केलेली आहे.
जे काय आमची इंस्टाग्रामची फॅमिली आहे किंवा यूट्यूबची फॅमिली आहे त्यांच्या थ्रू थोडी थोडी मदत झाली तर खूप चांगलं होईल.
थोडी थोडी रक तुमच्या तुमच्या प्रेमाने किंवा तुमच्या तुम्ही बोलतात ना तुमच्या प्रेमापोटी तुम्ही कितीही करा, दहा रुपये असो या शंभर, पाचशे, हजार, जेवढे पण रक्कम कराल ते समोर दिलेलं आहे तुम्हाला स्कॅनर.
दहा रुपये वीस रुपये हां असं काही
त्या स्कॅनरवर तुम्ही स्कॅन करून जेवढी पण तुमची प्रेमाने करता येईल तेवढी तुम्ही मदत करू शकता.
मदत करू शकता.
आणि हो, तर मला एक बोलायचं राहिलं की आपल्या जे फॉलोअर्स आहेत, जे यूट्यूबचे सबस्क्रायबर आहेत, त्यानुसार <clears throat> ज्याची कोणची ओळख असेल, म्हणजे जसे बोलतो संस्था असतात, एक्स वाय झेड कुठलीही संस्था असू दे, त्यांनी जरी या मुलीला मदत होत असेल त्याने तरी तुम्ही, मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, प्रथमेश पाटील यांच्या तिच्या वडिलांचा नंबर आहे, तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना सांगा की असं अशा या संस्थेकडून किंवा कुठून मदत होईल या मुलीसाठी, छोट्याशा मुलीसाठी, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना सांगा की असं असा होऊ शकतो आणि तो त्यांना ती रक्कम आहे ती हो भेटू शकतो.
नंबर देतो.
आणि हे पाच करोड रुपये हे आपल्या मिडल क्लास फॅमिलीसाठी होऊच नाही शकत. किती तुमच्या पिढ्या गेल्या ना तरी तुम्ही खूप खूप मोठी तिचा जीव वाचू शकतो फक्त एवढ्यासाठी.
आणि खूप मोठी रक्कम आहे.
एका मुलीचा जीव वाचू शकतो आपल्या दहा पन्नास शंभर रुपयांनी. ती मला माहिती आहे तुम्ही नक्कीच मदत करणार. आणि हो, <clears throat> या व्हिडिओच्या मी जी व्हिडिओ टाकतो यूट्यूबनी त्यात डॉलर्स होतील, जे काय होतील, जे काय एक्स वाय झेड किती पण होऊ दे, त्यानुसार ते डॉलर्स मी त्या मुलीच्या नावाने डोनेट करणार आहे, त्या मुलीला देणार आहे जे काय.
डॉलर्स होते. डोनेट करणार.
आणि हे तुम्हाला हे डॉलर्स मी माझ्या रील्समध्ये इंस्टाग्राम आणि यूट्यूबच्या रील्सला मी तुम्हाला दाखवेन किती माझे डॉलर झाले आणि त्यांना मी सबमिट करेन, त्यांना देणार मी. बस ही व्हिडिओ त्याच्यासाठीच बनवलेली आहे.
तर आम्हाला माहिती आहे की तुम्ही आम्हाला खूप सारा सपोर्ट कराल या गोष्टीसाठी आणि
खूप सारा सपोर्ट करा आणि खूप मदत करणार मला, ते गॅरंटीड आहे. तर आपण आता डायरेक्टली आपण तिथे जाऊ त्यांच्या घरी आणि त्यांच्या आईवडिलांची भेट घेऊ.
जा त्यांच्या इथे घरी जाऊ
चला.
आणि मग त्यांना विचारू. काय का मला का
कसा वाटला?
ए पडेल बघ, पडेल.
मस्त आहे.
नीट राहा. नाही.
सगळा संपवा. तर मंडळी, आपण आता प्रथमेश पाटील यांच्या घरी आलेलो आहोत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की S M A type three हा आजार कुठला आहे आणि काय प्रकारचे यांना औषधं लागतात ते सांगेलच.
दे पप्पांचा. आता एस एम एचं म्हणजे काय, स्पायनल मस्क्युलर एट्रॉफी आहे. तर आता तिची ट्रीटमेंट तर आपल्या सध्या आपल्याकडे अवेलेबलच नाही आहे. त्याच्यामुळे जे मेडिसिन तिला आता जे द्यायचे आहेत ना ते आपल्याला बाहेरून मागवायचे आहेत. त्याच्यामुळे त्या मेडिसिनचा कॉस्ट असा ना, आपल्याकडे दोनच ऑप्शन आहेत मेडिसिनला. एक रिस्डिप्लॅम मेडिसिन म्हणून आहे आणि एक स्पिनराझा इंजेक्शन आहे. ते स्पिनराझा, रिस्डिप्लॅम, हां, एक ओरल डोस आहे रिस्डिप्लॅम आणि स्पिनराझा असतो ते एक इंजेक्शन आहे.
स्पिन स्पिन रजा आणि रेडिसिन रेसडिप्लाम. ओके ओके
दोन वेगवेगळे आहेत, म्हणजे आपण दोन्हीमधून डॉक्टरनी दोन्ही सजेस्ट केलेत, आपल्याला जो सुटेबल आहे तो आपण घेऊ शकतो. पण दोन्हीची कॉस्टिंग खूप आहे.
ओके.
रिस्डिप्लॅम जो ओरल डोस आहे ना तो रोज द्यायचा तिला, पण त्याची एक बॉटल सिक्स लॅक्सची आहे.
ती स
फक्त एक बॉटल.
एक बॉटल
हा, ती सदतीस दिवस चालेल.
ओके
दररोज द्यायचं.
दररोज द्यायचं आहे.
हा, रोज एक ड्रॉप.
तिच्या वजनाप्रमाणे डोस लिहून दिलाय डॉक्टरनी आम्हाला, त्या अकॉर्डिंगली तो तिला मिक्स करायचा पाण्यामध्ये जी पावडर आहे ती, आणि रोज द्यायचा.
ओके.
पण आता ते सिक्स पॉईंट टू लॅक्सची एक बॉटल, आत्ता तिचा जो वजन आहे त्याप्रमाणे ती एक महिना चालेल.
म्हणजे जसा वजन वाढेल तसं त्याचे अमाऊंट पण वाढत
हो,
वन.
जाईल.
अमाऊंट पण वाढत जाईल त्याची.
म्हणजे हा पूर्ण खर्च किती सांगितलेला?
पाच वर्षाचा कमीत कमी पाच करोड.
पाच वर्षाचा.
म्हणजे जर तुम्हाला एवढी अमाऊंट भेटली तर हा आजार होऊ शकतो.
म्हणजे
म्हणजे हंड्रेड पर्सेंट क्युअर नाही, पण तिला पुढे काय त्रास नाही होणार आणि इन फ्युचर ट्रीटमेंट येण्याची शक्यता आहेत, कारण खूप रिसर्च चालू आहेत. तर तोपर्यंत आपण तिचं लाईफ थ्रेटनिंग नाही होणार ह्या ह्याच्यावर आणि तिला चालायला मदत होईल.
ओ- ओके.
औषध चालू केलं ना तर ती चालू शकते.
हां, तर ती चालेल.
म्हणजे आता ही चालू म्हणजे चालू शकतो फक्त नॉर्मल आपले, याच्यानंतर
हात पकडून चालते.
हात पकडून औषध दिला तर ती नॉर्मल
हात पकडून
स्वतः चालेल.
चालेल, आपण जसे चालतो तसे
नॉर्मल चालतं.
पण ते
ओके.
किंवा दुसरी मुलं चालतात तसे.
रोज देत राहणार आहे तिला.
ओके.
पण तो डोस बंद नाही करायचा एकदा स्टार्ट केल्यावर.
म्हणजे दोन्ही औषधांचा खर्च सा सिक्स लॅक.
नाही, जो इंजेक्शन आहे ना,
ते एकच आहे.
ओके.
तो एक इंजेक्शन एटी सेवन लॅक्सचा आहे.
बापरे, एट्टी सेवन लॅक्स आहे.
एटी सेवन लॅक्सचं एक इंजेक्शन आहे आणि तो पहिल्या एका महिन्यात तीन डोस द्यायचे.
तीन द्यायचे आणि नंतर चौ चौथ्या महिन्यात चौथ्या महिन्यात चौथ्या महिन्यात असे द्यायचे.
दर चार चार महिन्यांनी द्यायचं.
पण पहिल्या महिन्यात तीन तिला दे देणंच आहे.
ओके.
म्हणजे दोन्ही आपल्याला कॉस्ट एफिशियंट, म्हणजे खूपच कॉस्टिंगवालेच ट्रीटमेंट आहेत, नाही बोललं तरी.
म्हणजे आता एक टार्गेट आपण पकडला, अ, म्हणजे सांगा की पाच करोड हा म्हणजे किती वर्षासाठी आहे?
पाच वर्षासाठी.
कमीत कमी पाच वर्ष, त्याच्या पुढे काय ते नंतर डॉक्टर सांगतील आम्हाला.
पाच वर्षासाठी. म्हणजे आता रिसेंटली
म्हणजे फक्त पाच वर्षासाठीच फक्त
हो,
म्हणजे रिसेंटली खर्च हा फक्त पाच
पाच वर्षाचा आहे.
पाच वर्ष.
वर्षाचा पाच करोड.
हो.
बापरे. मग याच्यानंतर आता कुठे असा आपण गेलेत नाही का, म्हणजे कुठली संस्था वगैरे काय असं काय कुठे?
ॲक्च्युली सगळ्या इथे आमचे प्रयत्न चालू आहेत, म्हणजे जिथे जिथे पॉसिबल तिथे सगळ्या इथे हिचे रिपोर्ट सबमिट केलेत आम्ही, मेल पाठवलेत, लेटर्स दिलेत, पण प्रत्येकाचं टर्म्स अँड कंडिशन्स वेगळे आहेत. कोणाचं असं आहे की एस एम ए त्यांच्या आजार त्यांच्या लिस्टमध्ये
ओके.
रेअर आजार आहे ना.
नाही आहे, तर कोणी अजून डॉक्युमेंटेशनची प्रोसेस सांगतंय, कोणाला वेगळे लेटर्स पाहिजेत हॉस्पिटलमधून.
ओके.
तर आमची कंटिन्यू त्याच्या मागेच धावपळ चालू आहे. प्रत्येकाला वेगवेगळे डॉक्युमेंट्स लागत आहेत.
ओके.
तर म्हणजे आम्ही सर्व इथे जाऊन आलो, कुठे नाही असं नाही, सर्व इथे आम्ही ट्राय चालू आहे आमचं.
मी माझ्या फॉलोअर्सला पण सांगितलं आणि सबस्क्रायबरना सांगितलं की तुमच्याकडे कुठलीही इन्फॉर्मेशन असेल की कोणाकडे काय काय जास्त इन्फॉर्मेशन, की त्यांच्याकडली आपल्याला इन्फॉर्मेशन ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ते करतीलच.
हो.
त्यांना नंबर पण दिलेला आहे आपल्या प्रथमेश पाटील यांचा, तर ते नक्कीच कॉन्टॅक्ट करतील माझ्या तरी म्हणण्याने, त्यांना काय एक इन्फॉर्मेशन असेल ते. आता मग हिला आता जन्मापासून होता की नंतर झालं असं?
ॲक्च्युली कसं आपण एक वर्ष तरी आपल्याला कळत नाही की मुलं चालण्याची वाट आपण वर्षभर तरी बघतो ना.
ओके. ओके. तेव्हा डॉक्टर बोलतात की हां रि
हां, ते चालेल एक आणि
चालेल चालेल.
रिसर्च okay.
वर्ष झालं तोपर्यंत बाकी सगळं होतं ना तिचं, की म्हणजे डोफ्यांवरती रांगणं किंवा हात धरून एकटं उभं राहणं, ते सगळं नॉर्मल वर्षभपर्यंतचे जेवढ्या माइलस्टोन होते सगळे नॉर्मल होते. त्यामुळे काय असा अंदाजच नाही बांधता आला की तिला चालता येणार नाही म्हणून.
ओके.
एक दीड वर्ष झालं ती एकटी का चालत नाहीये, अशी ती चालत होती वर्षभरापासून, पण ती एकटी का चालत नाहीये एक दीड वर्षामध्ये आम्ही नोटीस केलं.
ओके.
मग तेव्हापासून आम्ही डॉक्टरची ट्रीटमेंट स्टार्ट केली की काय प्रॉब्लेम आहे म्हणून. पण ते डायरेक्ट आपल्याला तर न्यूरोलॉजिस्टपर्यंत जाता नाही येत ना, मग
नाही.
इकडे
पिडियाट्रिशियनपासून सुरुवात केली की काय प्रॉब्लेम आहे, एक एक स्टेप बाय स्टेप पुढे पुढे गेलो आम्ही.
ओके.
तेव्हा फायनली आम्हाला म्हणजे नाही बोललं तरी सात आठ महिने जास्ती गेले हे सगळं डिटेक्ट होण्यासाठी की काय प्रॉब्लेम आहे एक्झॅक्टली.
ओके. मग आता याच्यानंतर काय मग आता प्रोसिजर असणार?
आता प्रोसिजर की जेव्हा आपले फंड्स जमा होतील ना, त्याच्यावर डिपेंड की आपण मेडिसिन कुठला घेणार आहोत.
ओके. ओके.
आणि हेच जर आम्हाला कुठून गव्हर्नमेंटकडून मिळतंय किंवा कुठल्याही आपल्याला हां कुठून फंडिंग किती येते किंवा आपल्याला मेडिसिनमध्ये काय कन्से कन्सेशन
कुठल्याही संस्थेकडून.
ये
मेडिसिनमध्ये काय
<chuckles> का आला?
पायाला काय
लहान लागली.
अच्छा सास.
कन्सेशन मिळालं तर आपण म्हणजे त्याचा काय प्रयत्न करू शकतो का की कोणतं मेडिसिन द्यायचं, हे आम्हाला एक्झॅक्टली कळेल की आम्ही फंड्सवर आणि मेडिसिन कुठे आपल्याला कमीमध्ये अवेलेबल कोण करून देत असेल किंवा जे काय आपल्याला म्हणजे स्कीम्स असतील कुठून, तसं त्याच्यावर डिपेंड की तिला काय द्यायचं मेडिसिन.
हां. ओके. ओके.
आणि दिलं ना की ते तिचे सध्या म्हणजे कंडिशन असे ना की तिला लवकर त्याचा इफेक्ट होईल, कारण लहान वय आहे अजून तिचं, त्यामुळे
ओके. बरोबर. आता हिचा हं.
आणि आता एकदा चालू केला ना तो मिनिमम वर्षभर दिला ना तर ती लवकर क्युअर होईल.
म्हणजे बरोबर, म्हणजे जास्ती लवकर रिक म्हणजे रिकवर होऊ शकते.
हा म्हणजे बंद करायला नाही सांगेल. हा
आणि आता हिचा उपचार म्हणजे कुठे चालू आहे ट्रीटमेंट?
रिकवर होऊ शकते. ट्रीटमेंट असं पर्टिक्युलर हॉस्पिटल नाही सांगू शकत, कारण की कुठलं हॉस्पिटल ट्रीटमेंट नाही करत.
ओके.
आपल्याला फक्त ते डायग्नोस झालं त्यांनी सांगितलं कुठे वाडियामधून, वाडिया हॉस्पिटल.
वाड्यामधनं तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन म्हणजे सगळे समजलं.
हो हो, वाडियामध्ये तिचे जे सगळे एस एम एन टेस्ट वगैरे झाले ना, तिथून कळलं की हा एस एम ए आहे.
ओके.
आणि त्यानंतर नायर हॉस्पिटल आहे ना, तिथे S M A O P D असते, तिथे मग फॉलोअप असतो तिचा.
Nair. ओके. S okay, Nair हॉस्पिटलला.
S S M एची special O P D तिकडे असते.
मग ते फॉलोअर्स किती म्हणजे किती महिन्यातनं असतो की
हां, म्हणजे ती ओ पी डी महिन्यातून सेकंड वेनसडेला किंवा फोर्थ वेनसडे अशीच असते, मंथलीच ओ पी डी असते ती, रेग्युलर नसते. मग आपण दोन महिन्यांनी तिला फॉलोअपला तिथे न्यायची. पण आमचे दोन व्हिजिटच झालेत, कारण हे आत्ताच कळलंय ना आम्हाला.
आत्तापर्यंत? म्हणजे आता किती महिने झाले समजलं?
दोनच महिने
दोनच महिने
दोनच महिने झाले समजलं?
हा समजलं ती चालत नाही म्हणून.
दोनच महिने झाले हे कळलंय आम्हाला.
अच्छा.
त्याच्या आधी चालत नाही चालत नाही म्हणून आमचा दुसरा दवाखाना चालू होता.
मेडिसिन नाही, आता मेडिसिनच आपल्याला फंड जमा करायचा आहे.
ओके. म्हणजे नॉर्मल आपला जातो तिथं.
नॉर्मल.
ओके.
मेडिसिनचं फंड जमा झाल्याशिवाय आपण मेडिसिन डिसाईड पण नाही करू शकत.
मग आता किती वेळा दिला आपलं हे औषध दिले आता?
औषध नाही दिलं.
औषध नाही स्टार्ट केलं अजून.
नाही दिलं.
अजूनपर्यंत हेच नाही.
औषधाची कॉस्टिंगच आहे ना.
आपले मिनिमम वर्षाचं तरी फंड जमा झाला पाहिजे तर ती क्युअर होईल. आपण आता दोन महिने देऊ आपले जमलेत फंड आणि परत बंद केला मग ते जेवढा
आम्हाला हां, बरोबर.
ओके, म्हणजे जी पाच वर्षाची किंवा वर्षाची जी फंडिंग आहे ती तुम्हाला जमा आली तर आपण पुढे करू, कारण
क्युअर झालेला आहे तेवढा परत खाली उतरेल. हा
हां,
मधनच जर बंद केला तर प्रॉब्लेम पण,
तर प्रॉब्लेम होईल.
परत ते परत पहिल्यापासून सुरुवात करायला लागेल.
मग ते उपयोग नाही होणार.
नाही.
नाही,
ओके, जी तुम्हाला अमाऊंट सांगितली पाच वर्षासाठी ती तेवढी जमा झालीच पाहिजे
हम्म.
आणि ॲटलिस्ट
किंवा वर्षभराची.
वर्षभराच
वर्षाची झाली तरी पुढे आपण काहीतरी करू शकतो.
अजून काहीतरी प्रयत्न आपण करू शकतो ना.
ओके, बरोबर बरोबर.
आता दोन महिने तीन महिन्याची फंड जमा होऊन काय फायदा नाही.
आणि if in future आले.
परत आता फंड संपला नंतर मग परत फंड जमवायला लागेल.
ओके.
मग ती गॅप औषधाला पडली तर परत आपल्याला शून्यापासून चालू करायला लागेल तिची ट्रीटमेंट.
ओके. कारण अ, बऱ्याच अ, लोकांचा म्हणणं आहे, ज्याही कोणी मदत केले ज्यांचे आणि ते अजून विचार कर, कारण ह्या स्कॅनरवर जर स्कॅन केला तर मला वाटते सर्व इन्फॉर्मेशन भेटतो, राईट?
हो हो सर्व
तर त्यांचा हाच डाऊट होता, हा विचाराचा म्हणजे मला, की अजूनपर्यंत ट्रीटमेंट का नाही चालू आले. तर आता तुम्ही तो क्लिअर केलात,
हा,
हां.
राईट, बरोबर ना? ते हा विषय क्लिअर झाला की
आम्हाला डॉक्टरांनी पण सांगितलं आहे मिनिमम तिला आठ ते नऊ महिन्याचा तरी कंटिन्यू डोस
पण गेला
डोस
दिला पाहिजे.
पाहिजे डोस.
भेटलाच पाहिजे. त्याच्यानंतर आपण
तुम्ही हा एक दोन महिना द्याल आणि परत एक महिना दोन महिने गॅप पडेल, मग परत ती पहिल्यापासून सुरुवात करायला लागेल, मग क्युअर व्हायला टाइम लागेल.
ओके, मग ते त्याचा काही उपयोगच नाही होणार.
नाही होणार.
म्हणजे तुम्हाला कम्प्लिटली म्हणजे एक दोन वर्षाचा तरी अमाऊंट झालीच पाहिजे कम्प्लीट.
हा,
आणि आता पण कमीत कमी सहा महिन्याचा डोस आपल्याकडे जरी फंड झाले की सहा महिने देतोय, तर आपल्याला हे सहा महिने आहेत पुढच्या डोसची अरेंजमेंट करायला.
ओके.
जर आपण एक ते दोन डोसचा अमाऊंट जमलाय, आपण घेतलं आणि नंतर काय तिसऱ्या डोसला लगेच ब्रेक नाही घेता येणार.
ओके. ओके, म्हणजे आपल्या कंटिन्यू चालूच ठेवायला लागेल त्याच्यामुळं.
हो, मग तो रिझन आहे.
म्हणून आम्ही थांबलोय.
ओके, म्हणून त्यांची ट्रीटमेंट थांबली.
अजून कुठून आपल्याला काय मदत होईल का
बरोबर बरोबर. नाही तर मग काय उपयोगच नाही होणार एवढ्या लोकांनी मदत केली.
ते दोन डोस पण आपल्याला रिझल्ट नाही दिसणार त्याचं पण काही. मग एवढं आपण खर्च करून ते डोस घेणार, तर थोडं त्याचा इफेक्ट तरी आपल्याला काहीतरी दिसायला हवा ना तिला.
ओके. बरोबर बरोबर. आता परत चालू करायला लागेल. म्हणजे कसं जे करून आपण या आठ नऊ
हो.
पैसे.
महिन्यात आपण काहीतरी पुढं प्रोसिजर करू शकतो की बाबा हा एक वर्ष झालं आपल्याकडे फंडिंग आहे की आपण
हो.
आणि आता त्याचे या या आजाराचे रिसर्च भरपूर चालू आहे.
नंतरची पण. ओके, म्हणजे हा भारतात अं, आपल्या आहे किती म्हणजे टक्के?
औषध आपल्या भारतामध्ये नाही, नाही, हा
नाहीच.
नाही आहे.
बाहेरचा औषध आहे. हा जर आता इंडियन गव्हर्नमेंटने काढला ना तर तो कमी मध्ये होईल, आपल्याला परवडेल असा.
बरोबर. कमीमध्ये पण येऊ शकतो. ओके.
आणि त्याची पण प्रोसेस चालू आहे.
नाही
पॉसिबिलिटी आहेत की वर्षभराच्या आत इंडियन मेडिसिन पण येईल किंवा वेगळी ट्रीटमेंट पण येईल.
ओके.
मग आपल्याला जो पाच वर्षाचा सांगितलंय त्या तीन वर्षातच एखादी ट्रीटमेंट आली तर आपण तिकडे स्विच करू शकतो.
ओके, म्हणजे या या
त्यामुळे
म्हणजे जास्त पैसे अमाऊंट लागणार नाही.
ह्याच्यात आपण लागणार जो काय आहे आपल्याला एक वर्षाचा अमाऊंट आली, त्याच्यात जर ट्रीटमेंट आली आता गव्हर्नमेंटच्या थ्रू तर काहीतरी फायदा पण होऊ शकतो.
आलीच आलीच तर खूप बरं होईल. हो, पण त्याचं कसं अजून काही सांगितलेलं नाही किंवा अजून काय आले नाही आहे आणि आपण वेट नाही करू शकत ना की कधी येईल ट्रीटमेंट आणि कधी नाही.
हो.
कारण की त्यांना म्हणजे हे होतं तिला स्लोली प्रोग्रेसिव्ह आहे ना, तर ती आत्ता सांगते आम्हाला पाय दुखतात.
हो का?
पहिलं ती खालती फक्त अँकल दुखतात सांगायची, आता ती थोडे वरती वरती सांगते.
म्हणजे हा जर वरती जाऊ शकतो.
हम्म आता तिचे पाय चालत नाही, पुढे
हो, वरती जाऊ शकतो.
पूर्ण.
थोड्या महिन्यांनी हात पण चालवणं बंद होऊ शकते, हात
काही होऊ शकतो.
हो का?
हलायचे. हा,
त्या रिझनने आम्ही फंड्स लवकर जमा होतील हा प्रयत्न करतोय. आमच्या साईडने पण आम्ही आमचे फंड्स पण टाकणार, असं नाही की आम्ही कंप्लीट दुसऱ्यांच्या फंड्स, पण त्याच्यानेही पुरेसा मेडिसिन येत नाही आहे.
ओके. ओके. नाही नाही, बरोबर. बरोबर. बरोबर.
आमचं पहिलं स्वतःचं प्रिफरन्स सगळं घेतलं आम्ही, पण आपल्याला पाहिजे तेवढं मेडिसिन तेवढ्या ह्याच्यात अवेलेबल नाही होत आहे. कारण एकदम सिक्स पॉईंट टू लॅक्सला एक बॉटल येते ती.
बरोबर, एक महिन्याचे.
एक महिन्याची सदतीस दिवसाची.
आणि इंजेक्शन तर खूप जास्तीच कॉस्टली होतं, एटी सेवन लॅक्स म्हणजे खूपच.
एटी सेवन लॅक. ते एटी सेवन लॅक्सचा जो इंजेक्शन आहे तो किती वर्षासाठी आहे?
दोन्ही लाईफ टाईम आहे.
लाईफ टाईम आहे.
लाईफ टाईम आहे.
तो मेन प्रॉब्लेम तिथे आहे ना की जोपर्यंत नवीन ट्रीटमेंट येत नाही आपल्याला हेच दोन ऑप्शन आहेत.
म्हणून डॉक्टरनी मिनिमम पाच वर्ष तरी तिला कंटिन्यू ठेवायला सांगितलं
तेच यूज करावं लागेल.
ओके, असं आहे का?
औषध. हम्म.
म्हणजे त्यानुसार काहीतरी रिकवर होईल आणि पुढं पण होऊ शकते.
हो, आणि रिकव्हरी झाली तर मे बी थोडं काहीतरी फिजिओनेच चालू ठेवावं लागेल आपल्याला.
ओके.
फिजिओथेरपी तर तिची रेग्युलर चालू आहे.
पाय लागेलच.
तिचे डॉक्टर घरी येते फिजिओथेरपीसाठी.
इथं आपल्याकडं.
हो,
हम्म.
हो.
कारण ती आता इतकी लहान आहे, ती क्लिनिकमध्ये नाही जाऊन फिजिओथेरपी करून देत.
नाही नाही करू शकत.
ये
आम्ही दोन तीन वेळा तिला घेऊन गेलो होतो हॉस्पिटलला, पण ती त्यांना नाही करून देत. मग आम्ही फिजिओथेरपिस्ट घरी येते तिच्यासाठी, तिची फिजिओ चालू आहे.
ओके. घरी जातात. आता किती वर्षाचे आता ही? दोन वर्ष?
दोन वर्ष तीन महिने.
तीन महिन्याची, दोन वर्ष तीन महिने.
दोन वर्ष तीन.
हो.
ये बोलते बोलते बोलू
तिचं बाकी सगळं नॉर्मल आहे, तुम्हाला असं बघून तिला काहीच वाटणार नाही.
नाही वाटतच नाही. फक्त जेव्हा ती वॉकिंग करतो तेव्हा समजतो की हा.
हो, तेवढंच. मग ते पुढे अजून काही प्रॉब्लेम होण्याच्या आधी आम्हाला मेडिसिन स्टार्ट करायचं आहे.
पहिले तुम्हाला टाचांपासून समजलं की इथे काय ते प्रॉब्लेम आहे. हळूहळू वाढत गेला.
हां, म्हणजे हो, तेच
की किती महिन्यात वाढला तो?
तरी आता म्हणजे कळलं तेव्हा आम्हाला दोन वर्षांनीच कळलं. म्हणजे मे बी त्याच्या आधी काय असेल का माहिती नाही.
ओके.
रिपोर्ट आपण टेस्ट केले तेव्हा ती दोन वर्ष दोन महिन्याची होती, एक महिन्याची होती तेव्हा तो टेस्ट झाला. रिपोर्ट यायला थोडा वेळ लागतो त्याचा.
बरोबर.
तर दोन वर्ष दोन महिन्यांनी कळलं आम्हाला.
म्हणजे जसे वर्ष निघून जातील तसं असं हा जर वरती
एक एक
हो,
पूर्ण
तीच आहे.
हो.
बॉडीला
त्याचे पण टाईप असतात वेगवेगळे. आता जेनिशाचं टाईप थ्री आहे म्हणून आपल्या थोडं प्लस पॉईंट आहे की हां, टाईप वन
ठीक आहे, टाइम आहे थोडा आपल्याकडे.
आपल्याकडं
आणि टाईप वन खूप सिव्हिअर असतो.
टाईप वन आणि type
type two
Type one, Type two आपला टाईप थ्रीमध्ये आहे म्हणून ती उभी राहते.
two. ओके. ओके, असं.
टाईप टूवाले फक्त बसतात, उभं नाही राहता येत. आणि टाईप वनवाल्यांना बसता पण येत नाही, इव्हन ते मान वगैरे
उभं पण नाही राहू शकत.
मान पण जातो.
अच्छा, डायरेक्टली ते.
पकडत नाही मुलं, फक्त झोपून असतात.
ओके.
त्यामुळे मग थोडं आहे की आपले होप्स जास्ती आहेत तिला लवकर रिकव्हरीचे.
लवकर रिकवर करायचं. बरोबर आहे. तेवढे आपण मदत करतोच. तर बरेच जण येऊन गेले आपले.
नाही, खूप सगळ्यांचा खूप सपोर्ट भेटतोय खूप.
भरपूर सर्वांनी मदत केली आम्हाला.
हो.
आणि आम्ही लवकरच मेडिसिन चालू करणार, म्हणजे आमचे तर खूप प्रयत्न चालू आहेत, थोडं फंड जात आहेत.
नाही, तोच होता. अ, तेच होता.
हा राहू
माझे बरेच मित्र आहेत, ते विचारत होते की अजून त्यांना समजतो ना स्कॅन केल्यावर की काय आहे.
हो हो.
त्यांचा आपण आज मनातला यांचा शंका आपण घालवली की बाबा असा असा ही गोष्ट आहे, ती क्लिअर केली आपण आज.
हा, एक
हां, नाही आम होता.
आणि औषध चालू केलं ना तर त्या इम्पॅक्ट गुरुमधनं पैसे कमी होतील, मग
ओके.
हां.
तेव्हा समजेल का हिचा औषधसाठी आपण पै- पैसे काढलेले आहेत.
ओ
आणि इम्पॅक्ट गुरुमधूनच आपला पेमेंट होईल. जसं आता मला जिथून मेडिसिन घ्यायचं आहे तिथलं फक्त आम्ही प्रिस्क्रिप्शन तिथे दाखवतो, मग ते लोक डायरेक्ट पे करणार आणि आपल्याला मेडिसिन आणून देणार. हे पण आपल्यासाठी इम्पॅक्ट गुरुवाले करतात.
आप ओके. आपला जो स्कॅनर आहे आपला, त्याच्यावर आपण स्कॅन केलं किंवा एक्स वाय झेड काही अमाऊंट केली तर आपल्याला ती समजतो की किती
हम्म. हां.
हो,
यूज केला, काय केला.
हो हो हो, त्याच्यावरती ती लिंक आहे ना, लिंकवर क्लिक.
आता जी अमाऊंट आहे ना, जर आता हिला औषध घ्यायचं झाला तर ते आपण अमाऊंट त्यांना सांगितली तर ते कट करून आपल्याला देतील.
ओके. हं.
मग ती बाकीची राहिलेली अमाऊंट दिसेल, मग ते सर्व बघू शकतात का अरे एवढी एवढी होती आता कमी कशी झाली, म्हणजे यांनी औषध चालू केलं.
इवन तिच्या स्टोरीमध्ये लिंकवर गेलेत ना, तिचे रि सगळे रिसेंट अपडेट पण ते लोकं टाकतात की आता हॉस्पिटल व्हिजिट झाली तिची, तिचा पेज बनवलेला आहे, कम्प्लीट स्टोरी चालू आहे इम्पॅक्ट गुरुच्या ऑफिशियल वेबसाईटवर पण आहे तिचं जेनिशाचं पेज.
औषधं घेतली, बरोबर. ओके. ओके.
त्याच्यामुळे तिचे आता कुठे ट्रीटमेंट जशी स्टार्ट होईल ना, ती पण त्याच्यामध्ये अपडेट येईल की जेनिशाचा फर्स्ट डोस चालू झाला आहे, सेकंड झालं आहे. म्हणजे कम्प्लीट ट्रान्सपरन्सी, जे देत आहेत त्यांनाही कळू दे की आम्ही ते यूज करतोय तिच्यासाठी.
बरोबर, बरोबर. तेच लोकांना असं वाटलं ना पाहिजे की आपलं आपले पैसे कुठेतरी मिसगाईड होतात कुठेतरी.
हां, की फक्त पैसे, हां, नाही, ते लवकरात लवकर होतील कारण आम्ही
जे काय आहे तुमच्यापर्यंत, म्हणजे जे आहे ते सत्य आहे. जे स्कॅम म्हणजे स्कॅम वगैरे हा प्रकार म्हणजे असा नाहीच आहे.
हो, नाही, नाही आहे.
जे आहे ते सत्य आहे. तुमच्या पैसे कुठे यूज होतात, काय होतात ते.
इवन डोनर्सची ना नावं पण येतात. आता ज्यांना नाव नाही टाकायचं, खूप लोकं नाव नाही स्वतःचं डिस्क्लोज करत, फक्त अमाऊंट टाकतात.
ओके, बरोबर, बरोबर.
मग तिथे इम्पॅक्ट गुरु डोनर म्हणून येतो. पण ज्यांनी नावं टाकलीत स्वतःची, त्यांचं नाव पण डिस्प्ले होतं. ते Complete ज्यांना डोनेट करायचं आहे त्यांच्यावर असतं.
Okay, okay.
आणि ते लिस्ट आमच्यापर्यंत पण पर्सनली पण येते.
Okay, okay.
Mail येतो कोणी किती केले.
आम मला मेल येतो, कारण आमचा कॅम्प कॅम्पेन आमच्या नावावर रजिस्टर आहे ना.
असं आहे का?
मला रोजचं इव्हनिंगला मेल येतो की एवढे एवढे डोनेशन आलेत म्हणून.
ओके.
आणि ते त्या ह्याच्यामध्ये पण आहे, लिंकवर पण आहे, कोणीही बघू शकतो.
अ- असं.
मीच असं नाही, कोणी पण बघू शकतो. तिच्या हॉस्पिटलच्या रिपोर्ट्सपासून सगळं अपलोड केलेलं आहे त्याच्यात.
ओके, त्याच्यात सर्वच आहे म्हणजे पहिल्या ट्रीटमेंटपासून ते आत्तापर्यंतच्या ट्रीटमेंटपर्यंत.
सर्व सर्व वे हो हो, सगळे रि- तिचे जेवढे रिपोर्ट्स आहेत ना, हॉस्पिटलमधून व्हेरीफाय केलेत आणि त्यानंतर अपलोड केलेत.
ओके.
त्यामुळे तिचे सर्व ते आपल्याला इम्पॅक्ट गुरुमध्ये विचारतात आणि आपले डेली अपडेट टाकतात त्याच्यात.
हो का? हो का?
तर जेव्हा मेडिसिन स्टार्ट होईल त्या दिवसापासूनचा अपडेट पण टाकतील.
अच्छा.
आणि मेडिसिन चालू केलं आम्ही स्वतः पण सांगू सर्वांना
हो, मी मी स्वतः पण त्या दिवशी सांगणार, जे
नाही, बरोबर आहे.
का तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने जेनिशाला आम्ही औषध चालू केलं आहे,
पहिला डोस चालू झाल्यावर. हा,
बरोबर.
आम्ही असं सांगणार.
आम्ही सगळ्यात जास्त डेस्पिरेटली मेडिसिन कधी स्टार्ट होईल ह्याची वाट बघतोय की कधी एकदाचं प्रॉपर फंड जमा होईल आम्हाला आणि आम्ही मेडिसिन स्टार्ट करू शकतो, कारण आम्हाला ब्रेक नाही घेता येणार आहे तिच्यासाठी, तो मोठा प्रॉब्लेम आहे.
नाही. बरोबर, बरोबर. बरोबर. ते मग ती जी लोकांनी मदत केलेली आहे ती काय फायदा नाही होणार त्याचा.
हां, त्याचा फायदा नाही होणार आपल्याला.
बरोबर.
सहा महिने तरी न चुकता डोस गेला पाहिजे.
ओके, ओके. म्हणजे आपण सहा महिन्यात काहीतरी पुढे ते प्रोसेस करूया की बाबा
पुढचं
पुढचं
आपल्याला
प्रोसेस आम्ही
काहीतरी करू
सहा महिन्यासाठी आपल्याला काहीतरी अजून कुठून तरी मदत भेटेल याची.
हो.
बरोबर.
आणि ती आता कशी लहान आहे, त्यामुळे तिला सध्या कळत नाहीये काही गोष्टी.
बरोबर.
थोडी मोठी झाल्यावर मग
जसे मोठे
हां, मोठी होईल
ती समजेल
आल्यावर जर समजेल.
तसं तिला कळेल ना, मग त्यापूर्वी.
तिला, पप्पा मी चालत नाही म्हणून मी चालत का नाही अशी ती विचारेल ना आम्हाला.
हा, बरोबर आहे तर.
त्याच्या आधी जे काय आहे ते आणि होईल एवढं आम्ही पण आता मनापासून ठरवलंय की नाही, आता हे करायचंच आहे तिच्यासाठी. जेवढे तिचे म्हणजे तिची म मसाज असते, ऑइल मसाज आहे, तिची फिजिओ आहे, सर्व रेग्युलर घरी चालू आहे.
ओके.
असं नाही का तिला फक्त मेडिसिनवर थांबलो.
नाही.
अदर दॅन मेडिसिन जे डॉक्टरनी सांगितलेले आहेत ना, तिचे स्पीच थेरपी असतात.
ओके.
हां, फक्त मेडिसिनवर वेट नाही. ओ पी डीमध्ये तिची स्पीच थेरपी असते, फिजिओथेरपी असते, वोकेशनल थेरपी असते, वेगवेगळे प्रकार असतात, ते तिचे चालूच आहेत. म्हणजे ते पुढे कुठे तिची बॉडी चेकअप होते की ब्रिदिंगचा प्रॉब्लेम नाही होणार ना पुढे, किंवा बोलायला काही त्रास नाही होणार, ते चालूच आहे.
ओके. हे कुठं होतं?
अ, नायर हॉस्पिटल.
नाय नायर हॉस्पिटल. मग तुम्ही हे म्हणजे आपल्या आयुर्वेदिक वगैरे यांच्याकडे गेलेत नाही का?
ॲक्च्युली आयुर्वेदिकचं म्हणजे असं प्रॉपर जिथे विचारलं ना तिथे असं एस एम एसाठी असं मला काही म्हणजे
आयुर्वेदिक
काहीच नाही.
अजून कोणाकडून
काहीच नाही
त्यांच्याकडून म्हणजे काय इन्फॉर्मेशन भेटली नाही.
नाही मिळालं इन्फॉर्मेशन.
इन्फॉर्मेशन.
ओके.
तरी कोणाला माहिती असेल आयुर्वेदिक तरी सजेस्ट केलं तरी हो हो
हो. सजेस्ट करतील.
तरी आम्ही तिथे व्हिजिट करू.
नक्की. ओके.
आम्ही व्हिजिट करू. कारण आयुर्वेदिकमध्ये पण आपला हा इंटरनल प्रॉब्लेम आहे जीन्सचा, ते करणारं को आयुर्वेदिकचं ट्रीटमेंट काय आहे का, ही माहिती इम्पॉर्टंट आहे.
ओके. माहिती इम्पॉर्टंट, बरोबर.
पण जे कोणी आम्हाला सांगतायत आम्ही सगळ्या इथे ट्राय करतोय, भले कोणी काही कॉन्टॅक्ट असेल.
नाही, ज्यांच्याकडे पण काय इन्फॉर्मेशन असेल आयुर्वेदिकमध्ये एस एम ए टाईप थ्रीच्या बद्दल तरी आपल्याला सांगतीलच आपली पब्लिक वगैरे.
हो नाही, आयुर्वेदिक असेल तरी आम्ही ते पण ट्राय करायला आम्ही रेडी आहोत.
बरोबर.
म्हणजे तिला जेवढं पेनलेस ट्रीटमेंट भेटेल तेवढं आमच्यासाठी चांगलं आहे.
नक्की ते तर, कारण हा लहान वय आहे, आपले मोठी लोक असते त्यांना काय एवढं काय वाटत नाही, लहान.
कारण ती एस एम ए डिटेक्ट होण्यापर्यंतचे जे तिला त्रास झालाय ना तो आम्ही दोघांनीच पर्सनली बघितलाय.
नाही, खरं.
की म्हणजे जेव्हा ते एम आर आय होतात ती दहा मिनटं तरी ती आतमध्ये जायला रेडी नव्हती. त्यानंतर ती इतकी रडत होती आणि आम्ही अक्षरशः दोघे दरवाजाचे असे बाहेर उभे आहोत की आम्हाला आत घेत नाही आहेत. एक दहा मिनिटांनी एनस्थीशिया दिल्यानंतर तिचा आवाज बंद झाला.
हां.
ते बाहेरच उभे राहून आम्हाला म्हणजे इतके रडत होतो आम्ही दोघेही की काय अर्ध्या तासांनी बाहेर आणल्यानंतर ती बेशुद्धच होती. एक दीड तास तरी तिला शुद्धीवर यायला लागला.
बापरे.
तोपर्यंत मग तिला तसं घेऊन आणि ते एक सोडून दोन वेळा तसे एम आर आय.
हो का?
हो अवे अजून म्हणजे खूप प्रकारचे तिचे जेवढे टेस्ट झालेत ना तेच तिला खूप त्रासदायक झालेत. आता असं आहे की पेनलेस ट्रीटमेंट भेटली तर खूपच चांगलं होईल, पण आता बघूया कसं पॉसिबल होत आहे ते.
नाही, होईल बरी. आपली लोक मदत करतील, आपली लोक मदतीसाठी नक्की पहिले उभे असतात.
टाली दे काकांना, टाली दे काकांना, टाली दे,
नाही टाली दे,
तुला खाऊ आणलं ना?
टाली दे.
टाली दे.
बोल खाऊ, खाऊ आणलं.
हॅलो बोल, हॅलो बोल, टाली दे काकांना.
हॅलो, इथे इथे इथे.
जा, खाऊ दिलं ना तुला? तोंड भरलं जेन्सने.
नाही नाही.
येते ना वरती येते
ये
नाही.
नवीन होत ना असं.
हा, नवीन आहे. टाल दे.
टाली दे, टाली दे. अरे मला नाही, इथे दे टाली.
टाली नाही, हँडशेक नाही.
दे तुला खाऊ आणलंय ना?
हा सेकंड दे, सेकंड दे,
हॅलो,
वा, व्हेरी गुड.
टाली दे, टाली दे, टाली दे,
हाय, असं कर.
तिला बघितलं तर
टाली दे, टाली दे,
हाय हाय.
वाटणारच नाही असं की
आ.
हा ना, असं
काहीतरी
एकदा
वाटतच नाही.
टाली दे, टाली दे, टाली दे.
हा आहे म्हणून, काहीच नाही.
आ.
जेव्हा फक्त ती वॉक
जोरात जोरात जोरात
असं कर.
करते ना, जास्त उशीर नाही करणार, मग तिचं पाय
जोरात. ओके कर, ओके कर,
ओके
दुखलं ना
ओके कर,
ओके ओके, असं.
की बसून जाते खाली.
ओके कर, ओके
ओके, यांना ओके कर,
डन कर.
ओके ओके कर, ओके कर, ओके कर,
यांना कर ओके, इथं ओके कर, असं कर.
प्लस थोडं पाय दुखलं तर आपल्याला हे होतं.
ओके.
हो आणि नाही ती सांगते मला पाय दुखल्यावर सांगते.
मी करू, तू कर. ओके.
नाही रागवली मग मला कर, मला कर.
राघव काकांना टाली दे, चल टाली दे, टाली दे.
हा.
अरे, फ्रेंडशिप झाली चांगली.
आ, शपथ. आणि आता आता या धूम असा वॉ.
ओके डन कर, डन कर, डन डन. शो
असं
काकांना चिडव.
ते व्हिडिओ बनवतस नाही करस व्हिडिओ?
दीदी सोबत डान्स करतो.
डान्स करशील ना? नाही करशील? करशील करशील, येईल तुला डान्स.
स्व छक छकुली दीदीचं
शेकी शेकी
कसा करते कसा करते डान्स
शेकी शेकी लागतो गाणं.
शेकी शेकी कशी कर
दाखव. येते तुला?
शेकी शेकी
म्हणजे तोच चाललाय ना.
नाही, शेकी शेकी नाही डान्स येते येते. दाखव बघू, दाखव
स्व ए स्वरा दीदी सोबत.
दाखव दाखव.
दाखव दाखव. येते नाही, नाही येत तिला.
शेकी शेकी शेकी
बरं ठीक आहे.
कसं कसं असं असं करतं, कसं करतं आम्हाला नाही येत.
शेकी.
तर आपल्याला जेनिशासाठी जी मदत करायची आहे ती आपल्याला वहिनी सांगतीलच, अं, कशा प्रकारे मदत करायची आणि कशा प्रकारे स्कॅन करायचं ते सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला देतील वहिनी वगैरे.
आता जेनिशासाठी impact Guru crowd funding account open केलेलं आहे ना, तर त्याचं स्कॅनरवर तुम्ही स्कॅन केलात तर तुम्हाला जी अमाऊंट हवी आहे तुम्ही डायरेक्ट त्याच्यात डोनेट करू शकता, किंवा लिंक आहे जे इम्पॅक्ट गुरुची, त्या लिंकवर क्लिक करून पण डोनेट करू शकता.
हं. ओके
कंप्लीट तुमच्यावर आहे, दोन ऑप्शन आहेत, पण ते दोन्ही तिच्याच अकाउंटला जाणार. असं नाही की तिथे नाव इम्पॅक्ट गुरु येतो, पण मग काही काहींना कन्फ्युजन होतं की जेनिशाच्या मम्मी पप्पांचं नाव काय येत नाही आहे, तर तिथे यू पी I I डीवर सपोर्ट जेनिशा नाव येतो, तर ते तिचंच अकाउंट आहे कम्प्लिटली आणि त्यांना त्यानंतर आपण ते तिच्या मेडिकल फंडसाठीच युटिलाइज करणार आहोत.
ओके ओके ओके. म्हणजे असं का ते ती गोष्ट म्हणजे स्कॅमवाली गोष्ट नाहीच आहे. जे काय आहे ते सत्य आहे.
नाही नाही, हो हो,
ते तुम्ही इन्फॉर्मेशन म्हणजे आपल्याला त्याच्या थ्रूनी म्हणजे लिंकवर क्लिक करून तुम्हाला ते सर्व information.
complete Information link open केली तुम्ही जेनिशाची हॉस्पिटल हिस्ट्रीपासून सगळं बघू शकता.
Okay okay okay
reports verified आहेत हॉस्पिटलच्या, तुम्ही सगळं त्याच्यामध्ये डिटेल्स बघू शकता. किती अमाऊंट डोनेट झालं आहे आत्तापर्यंत किंवा किती डोनर्सनी दिलं आहे ते पण त्याच्यामध्ये क्लिअरली मेन्शन असतं.
ओके. तर मला नक्कीच भरोसा आहे तुमच्यावर, तुम्ही मदत करणार ती आणि जेनिशासाठी, तिच्या पुढच्या आयुष्यासाठी आणि तिच्या अजून भरपूर तिचं आयुष्य, आज किती वर्ष, दोन अडीच वर्षाची
दोन वर्ष तीन
अडीच
मु- दोन
महिने.
वर्ष पण नाही झाली असेल.
दोन वर्ष, तर नक्कीच तुम्ही सपोर्ट कराल, मला अपेक्षा आहे. Thank you.
खिशी दे, खिशी दे, खिशी दे. गालावर दे, गालावर दे, गालावर, गाल
Bye bye.
मग कसं होतो तेव्हा नाही आता चालतो तेव्हा कसं.
गालावर, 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 गालावर दे खिशी.
दे दीदीला, कोणाला देते?
गालावर खिशी देते, घ्या. हं, घ्या. हं, काकाच्या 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 खिशी दे.
बघू दे.
हा.
गालच लावतेस नुसती.
<laughs> चॉकलेट जाईल ना फुकट तोंडाचा.
बाय बाय बोल, बाय कर ना,
बाय.
Bye bye bye
हा, नाही चाल.
bye बोल ना बेटा.
बाय बाय.
बाय कर, बाय.
आता फ्लाइंग किस दे.
लवकर बरी होशील ना?
चल
ओके कर, ओके
ओके कर, ओके
धावत धावत येणार मी तुमच्याकडे.
ओके कर, Okay
get well Soon बोल, गेट वेल सून.
okay.
नाही?
okay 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 bye bye.
Okay bye. चला.